मुंबई पदवीधरवरून महायुतीमध्ये तिढा निर्माण झाल्याची चर्चा सध्या केली जाते. Shinde गटाकडून निवडणूक लढवण्यावरती दीपक savant ठाम आहेत, तर दोन दिवसात savant उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. भाजपकडून किरण शेलार यांना उमेदवारी दरम्यान याविषयी दीपक savant यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी पंकज दळवी यांनी.
तिढा का होतोय? म्हणजे तुम्ही पण लढताय, ते पण लढायला इच्छुक आहेत, तुम्ही फॉर्म घेतलाय, त्यांनी पण फॉर्म घेतलाय, नक्की कोण फॉर्ममध्ये येणार?
नक्की कोण फॉर्ममध्ये येणार हे माननीय एकनाथरावजी Shinde साहेब आमचे मुख्य नेते आणि देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि अजितदादा पवार हेच ठरवतील. आणि मला वाटते काल आशिषजीने पण सांगितलं की सुकाणू समितीमध्ये जो काही निर्णय होईल तो सर्वांना मान्य राहील. त्यामुळे महायुती म्हणून जर लढायचं असेल तर सर्वांनी एकत्र येऊन लढलं पाहिजे असं मला वाटतंय.
पण तुमची उमेदवारी जाहीर होणं अपेक्षित असतं किंवा तुम्हाला सपोर्ट करणं अपेक्षित असताना भाजपने उमेदवारी जाहीर केली, तुम्ही नाराज आहात का? कुठेतरी मनात वाईट वाटलंय का की मित्रपक्ष आपल्या समोर उभा राहतोय, तुम्ही ठाम आहात?
मी माझ्या लढण्यावरती ठाम आहे, कारण मी गेल्या दोन वर्षापासून माझी तयारी करतोय. आमच्या सर्व शिवसेनेचे विभाग प्रमुखांनी नोंदणी केलेली आहे, चांगल्या प्रकारे नोंदणी केली आहे आणि ती नोंदणी किती आहे ही साधारणपणे सव्वा लाख ते दीड लाखाच्या घरामध्ये संपूर्ण लोकांची निवडणी. त्यामुळे कोणीही शंभर टक्के मी निव नोंदणी केली किंवा नाही केली यावरती वाद होऊ शकतो, पण शेवटी पदवीधर मतदार आहे, त्यामुळे पदवीधर मतदार काय करणार हे त्याचं त्याला माहिती असते, कसं मतदान करणार, कोणाला मतदान करणार. आणि माझा पदवीधरांवरती पूर्ण विश्वास आहे.
नाही, पण तुमचा विश्वास आहे, जर का ठरलं वेगवेगळं लढ, किरण शेलार पण लढले, तुम्ही लढले, तर मतांचं ध्रुवीकरण होणार, फायदा अनिल परबांना होईल असं वाटत नाही तुम्हाला? जर दोन उमेदवार उभे राहिले?
मला असं वाटते की यापूर्वी देखील अशा प्रकारचे चार चार लोक उभे होते. अगदी दोन हजार सहाची मला निवडणूक आठवते, दोन हजार बाराची निवडणुकीला कोणी उभं राहिलं नसेल, दोन हजार सहाला चार उमेदवार होते. त्यामुळे शेवटी हा कौल पदवीधर देतात आणि ज्याला त्याचा काम पसंत पडेल त्याला ते निश्चितपणे मतदान करतील.
ठाम आणि स्पष्ट मोकळेपणाने उत्तर हवं. दीपक savant यांना भाजपाने उमेदवार दिला तरी पदवीधर मतदार मुंबईची निवडणूक लढायची आहे का आणि ते लढणार का?
माझी शंभर टक्के लढण्याची तयारी आहे, फक्त मला एकनाथ Shinde साहेबांचा, आमच्या मुख्य नेत्यांचा आदेश हवा आहे.
मैत्रीपूर्ण लढत होऊ शकते जर का सगळे एकत्र लढले तर? वेगवेगळे लढले किंवा तुम्ही दिला, तुमचा उमेदवार असेल, भाजपाचा उमेदवार असेल.
हे बघा, निवडणुकीमध्ये मैत्रीपूर्ण लढत हा कॉन्सेप्टच चुकीचा आहे. मैत्रीपूर्ण लढत म्हणजे काय, तुम्ही तुमचा प्रचार करणार, ते त्यांचा प्रचार करणार, पण मैत्रीपूर्ण कशी होऊ शकते लढत? ही मैत्रीपूर्ण लढत वगैरे ह्याच्यात मी मानत नाही. लढत ही लढत असते, समोर कोण आहे काय आहे हे पाहायचं नसते.
समोर कोण आहे काय पाहायचे नसतं, मैत्रीपूर्व लढत मी मानत नाही असं दीपक savant यांचं म्हणणं आहे. मात्र एकनाथ Shinde यांच्या आदेशानं निवडणूक लढण्यासाठी ते इच्छुक आहेत आणि त्यांच्या या दाव्यावरती ते ठाम आहेत. कॅमेरा पर्सन कविता गिरीसोबत पंकज दळवी, pudhari news, Mumbai.